नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter. आज आपण वाकी चोपडज गावातील अ, बैलगाडा शर्यत मैदानावरती आलेलो आहेत. या बैलगाडा मैदानावरती कोणकोणते बैल नंदी या ठिकाणी पाहणार आहेत ते आपण बघणार आहोत. नामांकित या ठिकाणी बैलजोडी आलेल्या आहेत. अशीच एक बैलजोडी या ठिकाणी आहे. या बैलजोडीबद्दल आपण माहिती घेणार आहोत. कोणती बैलजोडी आणि कोणाबरोबर पाहणार आहे आणि कसं नियोजन आजचं मैदानातलं या ठिकाणी आपण बघणार आहोत. नमस्कार दादा, काय नियोजन आहे आजचं बैलगाडी क्षेत्रातलं?
नमस्कार.
तुमचं कोण आहे, बैलाचं नाव काय तुमच्या?
संग्राम, वडगावचा संग्राम.
अ, कुठल्या गावचं आहे?
वडगाव निंबाळकर.
बैलाचे मालक कोण आहे?
गणेश जगताप.
गणेश जगताप. काय आता बैला बा अं, आता कोणाबरोबर पाहणार आहे?
बारामतीतला पिस्टन म्हणून वासरू आहे.
बारामतीतलं संसर, बारामती तालुक्यातील संसर गावातील पिस्टन म्हणून अं, वा- जे नंदी त्याच्याबरोबर पाहणार आहे.
संसद.
यांचा बै- संग्राम आहे. अं, कोणत्या खांदी तुमचा संग्राम पळतो?
दोन्ही खांदी पळतो, पण आज उजवीने हाणायचं.
आज उजवीने हाणायचं. कसं काय नियोजन आहे? काय सट्टा मेकर कोण आहे?
आमचे सगळे पोरं असतात वडगाव निंबाळकरमध्ये.
आज सगळं मित्र परिवार या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अं, कशा प्रकारे वडगाव निंबाळकर मधले सगळे मित्र परिवार या ठिकाणी आलेला आहे. अं, या ठिकाणी असं जबरदस्त नियोजन आहे. अं, आजचा गुलाल हा अं, संग्राम आणि पिस्टन आता होणार आहे. त्यासाठी त्यांना शुभेच्छा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. काय बैलाचं नाव काय?
शंकर.
अं, कोणाबरोबर पाहणार आहे आता?
दौंडचा बैल.
गुपित पायरा, गुपित गुपित पायरा आहे का आज?
गुलदस्त्यात.
काय तुम्ही सांगाल या गुपित पायऱ्याबद्दल, काय सांगाल तुम्ही?
ते नियोजनच अं, आपले नामांकित ड्रायव्हर, दोनचे ड्रायव्हर यांनी केलं. पायरा गुपित पायरा आहे.
जसं एखादी गोष्ट गुपित असते, डायरेक्ट त्याचा आउटपुट तुम्हाला मिळतो, जसं गुलाल डायरेक्ट तुम्हाला मिळणार आहे, तसं ह्या बैलाचं नियोजन आहे या ठिकाणी केलेलं आहे. काय बैलाबद्दल काय सांगाल तुम्ही?
बैल आता नवीनच मैदानात ते चांगला पळतोय.
दुसरं मैदान.
दुसरं मैदान
कसं बैला स्वभाव कसा आहे?
तसं प्रेम आहे.
शांत स्वभाव आहे.
मारताना मारतो फक्त.
सुट्टीला आज आज सुट्टी मेकर कोण आहे तुमचा?
सुट्टी मेकर गणेश जगताप.
गणेश जगताप. काय गणेश जगताप, तुम्ही काय सांगाल? हे सगळे तुम्ही मित्र परिवार वडगावरून आलेला आहे तुमचा. अं, तुम्ही काय सांगाल बैलगाडा क्षेत्राबद्दल, काय सांगाल तुम्ही?
बैलगाडा क्षेत्र हे चांगलंच आहे, तर नाद जोपासला पाहिजे.
आपली जी परंपरा आहे ती जोपासली पाहिजे. गणेश अं, जगताप, तुम्ही हे सगळं मुलांचं नियोजन केलं, एकत्रित आणलेलं आहे सगळं तरुण पिढी, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आपल्याला फक्त एकी करायची सगळ्यांची, त्यासाठी चाललंय.
सगळ्यांनी सगळी एकत्र राहून हा नाद जोपासला पाहिजे, ह्याच्यामध्ये बाबा सगळी एकत्र आले पाहिजेत, एवढं तुमचं म्हणणं आहे.
हा हा हो हो.
आज
सुख दुःख वाटून घेतलं पाहिजे मैदानात येऊन आणि सगळं आनंदातच झालं पाहिजे, असं नियोजन गणेश जगतापांचं.
सर्व कसं वाटतं मैदान आल्यानंतर, काय आनंद होतो?
मैदान झाल्यावर कधी सुख आहे कधी दुःख आहे, काय नाही त्याचं काय वाटत नाही.
खेळ आहे.
खेळ आहे हा, सुख दुःखाचा खेळ आहे.
हार जीत असते सारखी, पण आनंद आहे.
हार जीत आहे, कधी आनंद कधी हा कधी आनंद आहे कधी
आनंद आनंद आनंदासाठी आम्ही इथं आलोय.
होय.
हा,
आणि दुःख झालं तरी ते काय जाणून घ्यायचं नाही आणि काय नाही, आनंदात राहायचं.
पुढच्या मैदानात परत गुलालासाठी हा
हा हा परत आशेने पुढच्या मैदानात जायचं.
हा बैलगाडा शर्यत कसा आहे? तुम्ही अं, बघ पाहताय आपली सगळी युवा पिढी या ठिकाणी आहे, तुमच्या बरोबर आहे सोबत, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटत इथं.
जोपासला पाहिजे ना आता?
हा, इथं आल्यानंतर सगळं टेन्शन दूर जात, दूर होते.
मनावलं टेन्शन की.
तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी नियोजन आहे. या ठिकाणी सगळं वर्गामधील मित्र परिवार एकत्र येऊन हा बैलगाडा नाद जोपासत असतात. यांना अं, आपल्या अं, मैदानासाठी गुलालासाठी शुभेच्छा. धन्यवाद.